पितृ पंधरवड्यामध्ये कोकणामध्ये काही विशेष पदार्थ हे आवर्जून बनवतातच. हे तवसाचे वडे बघा, मी जरा सुद्धा याला झारा लावला नाही तरी सुद्धा टम्म फुगून हा वर आलेला आहे. याचं कारण काय असेल बरं? तर आपण घेतलेलं काकडीच्या प्रमाणामध्ये अचूक असं गुळाचं प्रमाण, त्याचबरोबर या प्रमाणासाठी पिठाचं प्रमाण काय घ्यायचं, हे जर सगळं साहित्य आपण अगदी व्यवस्थित घेतलं ना आणि छान असे हे जर काकडीचे वडे थापले तर मात्र आपला प्रत्येक वडा तेलामध्ये घातल्यानंतर त्याला जरा सुद्धा झारा न लावता बघा टम्म असा फुगून वर येतो, जरा सुद्धा तेलकट होत नाही, बराच वेळ फुगलेले राहतात. अशी ही वड्यांची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. कोकणामध्ये पितृपंधरवड्यामध्ये हे तवसाचे वडे हे केलेच जातात. त्याकरता इथे मी ही गावठी काकडी घेतलेली आहे. तवसं म्हणजे ना थोडंसं जाडसर, बरेच दिवस जी काकडी वेलीवर राहते आणि जून होते त्याला तवसं म्हणतात. ती पिकली जाते आणि तिचा रंग सुद्धा तो काहीसा पिवळसर असतो. पण आपण आज तशी काकडी घेतलेली नाहीये, कारण तवसं प्रत्येकाला मिळतच असं नाही. म्हणून मी आज या साध्या काकडीपासूनच हे तवसाचे किंवा kakadiche vade किंवा कोणी याला घारगे म्हणतात, हे कसे तयार करायचे हे दाखवते. याचं वरचं आणि खालचं देठ दोन्हीही कापून घेतलं. त्यानंतर एका देठाला ना हे असं दोन्ही बाजूने असं हे करून घ्यायचं आहे की जेणेकरून याचा सगळा चीक असा हा निघून येतो आणि काकडी सुद्धा ना जी जर कडसर असेल तर ती सुद्धा तिचा कडसरपणा कमी होतो. प्रत्येक वेळा जेव्हा काकडी किसून घेणार असाल त्यावेळेस थोडीशी काकडी नाही खाऊन पाहायची, कारण बऱ्याचदा काय होतं, जर काकडी कडसर असेल तर मात्र आपले वडे सुद्धा कडू लागण्याची शक्यता असते. आता मी ही जी घेतलेली काकडी आहे ती अगदीच कवळी आहे, त्यामुळे मी साल न काढताच ही काकडी अशी किसून घेतलेली आहे. पण जर तुम्ही मोठं तवसं घेतलं असेल किंवा ती जी जून काकडी पिवळ्या रंगाची घेतली असेल तर मात्र तुम्हाला तिचा सालीचा भाग सुद्धा काढून घ्यायला लागेल आणि त्याचबरोबर बियांचा भाग सुद्धा काढून घ्यायचा, कारण ना जून ज्या काकडी असतात किंवा तवसं असतात त्याचा बियांचा भाग सुद्धा टणक असतो. पण बघा याच्या बिया अगदी बारीक आहेत, त्यामुळे मी याचा बियांचा भाग सुद्धा काढून घेतलेला नाहीये. आता हा जो आपण घेतलेला जो काकडीचा कीस आहे, बरं काकडीला बरंचसं पाणी सुद्धा सुटतं, तर हे पाणी सुद्धा आपल्याला फेकून द्यायचं नाहीये. तर हा काकडीचा रस आणि काकडी किसलेली दोन्हीही एकत्रित मिळून एखाद्या वाटीने किंवा भांड्याने आपल्याला ना मोजून घ्यायची. असं केल्यामुळे काय होतं तर आपल्याला पिठाचा आणि गुळाचा अचूक अंदाज येतो. आता इथे मी काय केलेलं आहे, एक कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये हा मोजून घेतलेला कीस घालून घ्यायचा आहे. काकडीच्या पाण्यासहित सगळा हा काकडीचा कीस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. साधारण एक वाटी इतका हा काकडीचा कीस आणि रस होता. त्याच्या निम्म्या प्रमाणात म्हणजे अर्धी वाटी इतका आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. म्हणूनच आपण काकडीचा रस हा आणि काकडी हे आपण मोजून घेतलं होतं.
आता याच्या निम्मे आपण हे गूळ घातल्यानंतर हे आता आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. काकडी किसलेली आहे त्यामुळे शिजायला काही फारसा वेळ लागत नाही, पण गूळ विरघळायला थोडासा वेळ लागतो आणि या काकडीच्या रसामध्येच ना गूळ पण छान असा विरघळतो. हे एकदा चांगलं असं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे आणि मग काय करायचं तर यावरनं आपल्याला थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे काय होईल तर काकडी सुद्धा शिजेल आणि गूळ सुद्धा पटकन विरघळेल. साधारण 2-3 मिनिटं झाकण ठेवल्यानंतर बघा वाफेमध्ये काकडी छान शिजली आणि गूळ सुद्धा ना पटकन असा विरघळला जातो. हे असं गुळाला सुद्धा थोडंफार पाणी सुटलं जातं आणि काकडीला सुद्धा पाणी सुटतं. आता यामध्ये काय करायचं, मी गॅस अगदी लहान केलेला आहे. चवीपुरतं मीठ, पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर आणि एक मोठा चमचा भरून आपल्याला इथे साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे ना या घारग्यांना स्वाद खूप छान येतो. आता हे चांगलं मिसळून घेतलं. थोडीशी आपल्याला यामध्ये रंगासाठी हळद घालायची आहे. हळद घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण घारग्यांना किंवा या वड्यांना रंग फार सुरेख येतो. आता मी गॅस बंद केलेला आहे. हे मिश्रण आपण असंच बाजूला ठेवूया. तोवर या प्रमाणासाठी पीठ किती घ्यायचं ते पाहतोय. एक वाटी काकडीचा कीस आणि रस होता, त्यामुळे एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण अर्धी वाटी गूळ घातला होता, त्याकरता अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळे घारगे आपले मऊसूत होतात. आता हे आपलं जे गरम गरम काकडी आणि गुळाचं जे मिश्रण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. काकडी आणि गुळाचं हे गरम गरम मिश्रण या पिठामध्ये घालणं हीच ती आपली खास ट्रिक आहे की ज्यामुळे आपले वडे अतिशय मऊ लुसलुशीत तयार होतात. अजिबात तेलकट न होणारे आणि टम्म फुगणारे वडे तयार करायचे असेल तर या पद्धतीने गरम गरमच आपल्याला यामध्ये हे असं मिश्रण घालून घ्यायचं आहे. बरेच जण काय करतात, पूर्णतः मिश्रण ते गूळ आणि काकडीचं थंड होऊ देतात आणि मग त्यामध्ये पीठ मळतात, पण तसं करायचं नाही. तर अगदी हे कडकडीत गरम असतानाच त्यामध्ये जर हे असं पीठ मिसळलं तर मात्र वडे सुद्धा टम्म फुगतात आणि ना आपले घारगे सुद्धा अजिबात तेलकट होत नाही. आता हे असंच या काकडीच्या रसामध्येच हे बसेल तेवढं पीठ घातलं आणि चांगलं पीठ असं मळून घेतलेलं आहे. फार सैल नाही किंवा फार घट्ट नाही असं हे पीठ मळून घेतलं. साधारण एक 5-10 मिनिटं हे असंच आपल्याला झाकून ठेवायचंय. फार वेळ झाकायचं नाही, कारण काय होतं काकडीला ना पाणी सुटण्याची सुद्धा शक्यता असते. आता हे आपलं तयार झालेलं पीठ जे आहे त्याचे आपल्याला वडे थापायचे. त्याकरता मी एक प्लास्टिक शीट घेतलेली आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं, त्याचबरोबर प्लास्टिकच्या शीटला सुद्धा तेल लावायचं आणि बोटांनी हा असा वडा थापून घ्यायचा. पण बऱ्याचदा काय होतं, बोटांनी वडे ना व्यवस्थित थापले जात नाही, म्हणून या अशा तळव्याने सुद्धा ना वडे छान व्यवस्थित एकसारखे थापले जातात आणि काय होतं, कुठे जाड कुठे बारीक असं होत नाही, तर अगदी मस्त एकसारखा वडा थापला जातो. फार पातळ नाही आणि फार जाड नाही असा हा मध्यम मी जाडीचा वडा थापलेला आहे. ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत बघूयात. त्याकरता पुन्हा एक लाटी घेतली, प्लास्टिक शीट घेतली आणि त्याच्यावर दुसरी प्लास्टिक शीट घातली आणि एखादी छोटी प्लेट घेऊन त्याच्याने हे असं दाबून घ्यायचं.
ही तर अगदी सोपी पद्धत आहे, म्हणजे लहान मुलं सुद्धा ना या पद्धतीने वडे तयार करू शकतात, इतकी सोपी ही पद्धत आहे. आणि तिसरी पद्धत ना म्हणजे आपण जसं आता मी दाखवलं त्याच पद्धतीने एक लाटी ठेवायची, दुसरी प्लास्टिकची शीट त्यावर ठेवायची आणि ना अगदी लाटण्याने साधं आपण पुरी लाटतो तसं लाटलं तरीही चालेल. या पद्धतीने तुम्ही वडे तयार करून घेऊ शकता. आता इथे मी तेलही चांगलं गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की मग वडा सोडायचा आणि गॅसची आच मध्यम करायची आहे. बघा, जरा सुद्धा झारा न लावता टम्म असा आपला हा वडा फुगून वर आलेला आहे. यामध्ये थोडंफार आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे या वड्यांचा ना पटकन रंग बदलतो, म्हणून मध्यम आचेवरती आपल्याला हे वडे चांगले तळून घ्यायचे आहेत. बघा, मस्त रंग आलेला आहे. आता ही वडा तेलामध्ये घालताना कसा घालायचा, तर आपण प्लास्टिक शीटवरची जी बाजू असते ना ती तेलामध्ये घालताना वरच्या बाजूला आली पाहिजे आणि थापलेली जी बाजू आहे ती तेलामध्ये खालच्या बाजूला गेली म्हणजे हे असे वडे टम्म असे मस्त फुगून वर येतात. गॅसची आच मध्यम ठेवायची. एकदाच फक्त आपल्याला उलट पलट वडा करायचा, कारण खूप वेळा जर आपण उलट पलट केला ना तर मात्र वडे, पुऱ्या, घारगे जे काही आपण करतो ते तेलकट होण्याची खूप जास्त शक्यता असते. म्हणून फक्त बघा, एक बाजू चांगली शेकली, हा मस्त फुगून वर आलेला आहे. फक्त आपल्याला ना एकदाच हा वडा चांगला असा उलटवून घ्यायचा आहे, सारखा सारखा उलट पलट करायचा नाही. मी सांगितलेल्या टिप्स नक्की लक्षात ठेवा. मध्यम आचेवर छान असे सोनेरीसर रंगावर हे वडे सगळे तळून घ्यायचे. आपण घेतलेलं पिठाचं, गुळाचं, काकडीचं प्रमाण इतकं अचूक आहे ना की ज्यामुळे हे वडे प्रत्येक वडा मस्त असा टम्म फुगून वर आलेला आहे आणि छान असे खुसखुशीत आपले वडे बनवून तयार झालेले आहे. हे वडे बराच वेळ बघा मस्त असे फुगलेले राहतात आणि अजिबात तेलकट होत नाही. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.